नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे, Deshmukh English Medium School, D Ed College नरंदेमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे संचालक Indian Bullion and Jewellers Association इफ्जा Vijaykumar Bhosale साहेब सरदार यांच्या शुभ हस्ते, राजाराम शिक्षण संस्था आष्टाचे संचालक दिलीपराव सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रतापराव देशमुख, सराफ व्यापारी संघाचे संचालक दीपक यादव, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशराव भंडारी, सेक्रेटरी नमिताताई देशमुख, शाळा समिती chairman Harshvardhan Deshmukh, air marshal D D N Kulkarni, commando Deepak Gugale, मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका एस एस निकम हे उपस्थित. ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व सांगून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून नरंदे हायस्कूलच्या कंपाऊंड वॉलच्या बांधकामासाठी विजयकुमार भोसले सरदार यांनी सव्वा लाख रुपयाची देणगी जाहीर केली. विद्यार्थ्यांनी भाषणं व गीतं सादर केली. देशभक्तीपर आधारित कार्यक्रम संपन्न झाले. मार्च पास्ट सादरीकरण झालं. विविध परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. या निमित्तानं गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांना मिठाई व बिस्किटं वाटण्यात आली. याप्रसंगी प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ एस आर शिंदे यांनी केलं. प्रास्ताविक चौगुले एम जी यांनी केलं, तर आभार एस एन कुंभार यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.